आज या ठिकाणी पत्रकार संघानं पुणे शहरातील सर्व आमदारांना या
मला मला कळलं.
मी सूचना मांडायला सांगितलं.
ठिकाणी बोलावून त्यांचा सन्मान करतो, त्यांच्याशी चर्चा करण्याचा एक अनोखा चांगला एक उपक्रम या ठिकाणी आज
सुनील कांबळे कुठे?
आम्ही चाललो, आम्ही
ठेवलेला आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले तंत्रशिक्षण मंत्री
नंतर म्हणून
नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं.
काही आमदार चर्चा करत होते वर्षाच्या एकवीसशे रुपये
नंतर बोलणार आहे.
त्या सात खात्याच्या राज्यमंत्री
सगळ्या लाडकी बहीण योजनेमध्ये
माननीय माधुरीताई मिसाळ,
मला ते प्रकरण होतं मुस्लिम
सर्वच म्हणा आता बापू काळ होईल.
या ठिकाणी या ठिकाणी आमदार चेतन टोपे पाटील, आमदार भीमराव तापकीर पाटील, उपस्थित व्यासपीठावर आपले अध्यक्ष आणि सर्व आपले पत्रकार बंधू.
बरोबर. नाही नाही ती चर्चा चालू आहे. नाही करता येणार नाही तर सरकार काही लोक चर्चा करत त्या मुलांची रजिस्ट्रेशन करा, मुलांची रजिस्ट्रेशन करा.
खऱ्या अर्थानं पुण्याच्या विकासाबद्दल बोलत असताना प्रत्येकाने आपल्या मतदारसंघाबद्दल किंवा एकूण पुण्याच्या बद्दल माधुरी त्यांनी सांगितलं.
दोन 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 पेक्षा जास्त एक वर्ष सरकारचं काढून त्यात मग आदिवासीमध्ये फ्लॅट पाच पाच सहा सहा तो विषय
बरोबर आहे, पुणे वाढतंय. मला वाटतं मुंबईपेक्षा सुद्धा पुणे मोठं होईल, कारण मुंबईला सीमा आहे की समुद्र आहे, इकडे डोंगर आहेत आणि त्यामुळे बराचसा भाग समुद्राच्या बाजूने असल्यामुळं मुंबईला वाढायला थोडं मर्यादा आहे.
साठ पर्यंत फ्लॅट त्यात मग जुन्या काळी तो आपण काय करू, एक पंधरा वीस जणांना एक लिहायला सुरू आणि लिहून द्यायचं सीएम पंधरा वीस म्हणजे एकदा कल्पना तर कळते काय करायचं.
पण पुणे फार मोठ्या प्रमाणामध्ये वाढतं. वाढत असताना आपण पी एम आर डी केली, तर पाण्याचा प्रश्न भयानक आहे. दादा, आता मी पहिला बोलायला आलो तर माझ्या मतदारसंघामध्ये पाणीच लोकांना मिळत नाही म्हणून मी पहिला बोलायला आलो, पण पाणी पुरवठ्याची मिटिंग लावली.
पाणी कोणालाच
दादा, आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की
पाणी पुरवठा मीटिंग लावली आज.
आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की पुण्याला आपण दोन रिंग रोड करतो. दादा, आपल्याला दुसऱ्या रिंग रोडच्या आतच पुण्याच्या हद्द याच्या बाहेर अजिबात वाढणार नाही असं काहीतरी करावं लागेल. पाणीच पुरणार नाही भविष्याच्या काळामध्ये, काहीतरी म्हणजे नियम करावं लागतील. चेतन दादा, हे असं आहे की नाही केलं तर हे वाढतच राहणार आहे. प्लॉटिंग आज कुठेही गेलो आम्ही तर नगरपर्यंत प्लॉटिंग होत चाललेलं आहे. मग पाणी कुठून आणणार याला सुद्धा मर्यादा राहतील की नाही. शहराचं हद्द आणि पी एम आर डीचं सुद्धा आपण जर त्यांना परवानग्या देत राहिलो तर खूप मोठं वाढेल. त्याच्या पाण्याचा प्रश्न बिल्डर एकदा बांधलं, बिल्डर दादा परवानगी घेतो, तो इमारत बांधतो आणि ताब्यात देतो, आणि मग नागरिक आपल्यावर सोडतो तो, आणि कोण आमदार असेल त्या भागातलं त्यांनी. आज फार मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रश्न निर्माण होतो शहरामध्ये. आज जर ट्रॉफिकच्या बाबतीत पाहिलं तर आता दादा या ठिकाणी आले, मी त्या चौकात उभा होतो, आमचं ट्रॉफिक थांबवलं, दादांना सोडलं. दादा मंत्री असल्यामुळे दादांना सोडणं बरोबर आहे, परंतु प्रश्न असा आहे की ट्रॉफिकचा प्रश्न पुणे शहरात एवढा भयानक चाललाय की आपल्याला ट्रॉफिकचा प्रश्न सोडवण्यासाठी आपण दोन रिंग रोड जरी बनवले दादा तर त्याला जोडणारे जे रस्ते आहेत ते सुद्धा आपल्याला बनवावं लागणार.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.